राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आपल्या महाराष्ट्राचे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी या राज्याची सूत्र हातामध्ये घेतली होती ते आपल्या कराडचे सुपुत्र
अ, माझा खाली आहे. ए, खाली खाली खाली. ए, माझा खाली आहे बाबा. अरे थांब की.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आज जयंती. मी सुरुवातीलाच राज्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो.
अरे थांब की जरा दोन मिनिट, मोबाईल कशाला टाकतोय मग? थांब की मग, आम्ही काय काय खेळायला मग?
जयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांचं स्मरण करत असतो आणि चव्हाण साहेबांनी जो विचार महाराष्ट्राला दिला, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला दिला, त्या विचाराची आज देखील प्रकर्षाने आपल्याला सगळ्यांना आठवण येत असते.
आप्पा वर घ्या.
आम्ही तरी त्यांच्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दोन्ही दिवशी महाराष्ट्रातले अनेक जण चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला येत असतात. आज देखील मी राज्य सरकारच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, तसेच आमचे सहकारी मंत्री मकरंदआबा पाटील, अतुलबाबा भोसले, त्याच्यामध्ये सचिन पाटील फलटणचे आमदार आणि इकडं अमोल मिटकरी, असे आम्ही सगळेजण.